लाडक्या बहिणीचं नुसतं चॉकलेट दिली आणि ह्या सरकारने ह्या शेतकऱ्याला नादी लावलं चॉकलेट देऊन. आणि तीच लाडक्या बहिणीचं नसतं हे हमी भाव दिला असता तर माझा ही शेतकरी आनंदात राहिला असता. शेतकरी आक्रमक झालेला आहे, शेतकऱ्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे, तरी बी ह्या सरकारला अजून घाम आलेला नाही. ह्या सरकारला जाग येण्याची आम्ही हे शेतकऱ्यांनी सगळ्या एकमुठीने ह्या मोर्चा काढलेला आहे. अजून पण ह्या सरकारचं डोळं उघडलेलं नाही. ह्या सर ह्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? ह्या शेतकऱ्याचं कांद्याचा नाश झाला, कांदा सगळं गेलं पाण्याने, सगळं बा-, बाजार नाही दिलं, लोकांना रडायला लावलं कांद्यासाठी. आणि ह्या शेताला त्या शेतकऱ्यांना मालाला हमी भाव नाही दिला, ह्या तुरीला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही, शेतकरी रडू लागला. ह्या शेतकऱ्याला एवढ्या संकटात सापडून सुद्धा ह्या सरकारने कर्जमुक्ती केली नाही. ह्या कर्जमुक्तीतून मोकळा केला तर माझा ह्या शेतकरी बांधव रडायचा थांबन. ह्या शेतकरी बांधवांसाठी थोडा न्याय दिला पाहिजे ह्या सरकारने, म्हणून हे आम्ही मोर्चा काढलेला आहे. मला एवढंच म्हणायचंय, ह्या सरकारचं लवकर डोळा उघडावा आणि माझ्या ह्या शेतकऱ्याला लवकर वाचवण्याचं काम केलं पाहिजे. ह्या शेतकऱ्याला लवकर वाचवण्याचं काम केलं पाहिजे. ह्या
लाडकी बहिणीला खूप पैसे दिले म्हणून शेतकऱ्यासाठी पैसा नाही का?
लाडक्या बहिणीचं नुसतं चॉकलेट दिली आणि ह्या सरकारने ह्या शेतकऱ्याला नादी लावलं चॉकलेट देऊन. आणि तीच लाडक्या बहिणीचं नसतं हे हमी भाव दिला असता तर माझा ही शेतकरी आनंदात राहिला असता. पण आता
देवाभाऊ म्हणतात की आम्ही वेळ ते याची आहे, वेळ आला तुम्ही सात सातबारा कोरा करू. काय सांगाल, कधी ते वेळ कधी येईल?
पाच पाच लाखांनी आज शेतकऱ्याचा आत्महत्या व्हायला लागला, तरी सुद्धा अजून हे देवेंद्र फडणवीस अजून म्हणतात पुन्हाच करू, पुन्हा करून हे शेतकरी काय मेल्यावर करायचं का? हायतावर केला पाहिजे ना, हायतावर शेत तुम्ही कोरा उतारा करा ना.
देवाभाऊबद्दल काय बोलाल?
देवांनी माझं एकच म्हणणं, ह्या शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या जीवावर सरकार आहे.
हे सरकार तर हिंदूवाद्याचं सरकार आहे, ते हिंदू शेतकरी असेल ना या देशात, त्यासाठी काय करत नाही का?
हिंदूसाठी सुद्धा काय करीत नाही, हिंदूसाठी सुद्धा काय केलेलं नाही ह्या शेतकऱ्यांनी. हे शेतकरी सगळे हिंदू आहेत, म-, मराठा आहेत, ओबीसी आहेत, सगळे शेतकरी आहेत ना ह्यात. ह्यात गटतट काही नाही, सगळे सगळे समान आहेत, सगळे एक मुठीने झालेले आहेत. आणि आता तरी ह्या मोर्चा थोडा दिसन, अजून एक मुठीने अजून मोठा मोर्चा निघन, पण लवकरात लवकर ह्या सरकारने डोळा उघडून माझ्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे.